नमस्ते, मी अपूर्वा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत जे प्रीमिक्स शेअर करणार आहे ते तुम्ही महिनाभर घरी स्टोअर करून ठेवू शकता. शिवाय तुम्ही अगदी बाळाला झटपट बनवून देऊ शकता आणि तुमच्या बाळाच्या हेल्थसाठी चांगलं असणार आहे. जे मी प्रीमिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते प्रीमिक्स आमच्या आईन त्या म्हणजे माझ्या सासूबाईन त्या त्यांच्या नातूसाठी दर महिन्याला देऊन पाठवतात हे प्रीमिक्स. असं म्हणतात की जे पहिल्याचे जुने लोक होते ते त्यांच्या बाळाला सेरेलॅकच्या ऐवजी घरच्या घरी काहीतरी पौष्टिक बनवून खाऊ घालायचे आणि ते खरं पण होतं. आजकाल काय असतं, बऱ्याच माता या बाहेरच्या सेरेलॅक्स वगैरे जे पॅकिंगचे प्रोडक्ट्स असतात त्याला प्राधान्य देतात. माझं म्हणणं असं आहे की आपण घरच्या घरी जर अगदी झटपट अशी प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो की जे सेरेलॅकसारखं असणार आहे, शिवाय आपल्या बाळाच्या हेल्थसाठी पौष्टिक असणार आहे, तर तुम्ही ते बनवायला काय हरकत आहे. तर चला बघूया मग. इथे मी घेतलं आहे एक वाटीला कमी तांदूळ आणि अर्ध्या वाटीला कमी डाळ घेतली आहे मुगाची मी इथे. म्हणजे आपण जेवढे तांदूळ घेणार आहे त्याच्या निम्मे आपल्याला डाळ घ्यायची आहे. आपल्याला हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्याला पाणी काढल्यानंतर हे आपल्याला आता छान उन्हात सुकवायचं आहे. या प्रकारे मी उन्हात सुकवून घेते आहे. आपल्याला सुकवण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तास लागणार आहे. बघू शकता तुम्ही अर्ध्या तासात डाळ आणि तांदूळ किती छान सुकलेले आहे. आता हे कढईमध्ये मी भाजून घेणार आहे. म्हणजे जो काही ओलसरपणा असेल थोडा जरी तरी तो त्यातून निघून जाईल आणि आपलं पीठ हे खराब होणार नाही. गरम कढईमध्ये हे आपण छान भाजून घेणार आहोत. 2-5 मिनिटासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला ओलसरपणा हा सगळा निघून जाईल. माझा मुलगा झाल्यापासून तर त्याला हे पीठ त्याची आजीच बनवून देते, पण ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी आज घरी बनवते आहे हे पीठ. छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि भाजताना हे एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे ती डाळ ही चिटकणार नाही कढईला. आता आपले डाळ आणि तांदूळ हे छान भाजून झालेले आहे. आता मी गॅस बंद करते. आपण हे थंड करायला ठेवू. थंड झालेली डाळ आता आपण मिक्सर ग्राइंडरमधून ग्राइंड करून घेणार आहे. आमची आई जेव्हा हे पीठ बनवतात तेव्हा आमच्या घरी छोटी गिरणी आहे, त्याच्यावर त्या दळता हे पीठ. पण आता माझ्याकडे इथे गिरणी नाही आहे, तर मी मिक्सर ग्राइंडरमधूनच ग्राइंड करणार आहे. तर तुमच्याकडे छोटी गिरणी असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील दळू शकता. तर आता आपण हे ग्राइंड करून घेऊया.
फक्त ग्राइंड करायच्या पहिले एवढी काळजी घ्या की आपले डाळ आणि तांदूळ हे व्यवस्थित सुकलेले पाहिजे, म्हणजे आपलं पीठ हे महिनाभर खराब होणार नाहीये. मिक्सर ग्राइंडरमधून पीठ काढल्यानंतर आपलं असं दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. हाताला एकदम बारीक लागतंय, जसं आपलं गव्हाचं पीठ वगैरे राहतं त्या प्रकारे. जोपर्यंत हे बारीक होत नाही तोपर्यंत तुम्हाला दळायचं आहे. तर हे पीठ तुम्ही हवाबंद डब्यामध्ये छान स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. जसं लागेल तसं तुम्ही 1 चमचा 2 चमचे, जसं तुमचं बाळ खाणार आहे त्याची भूक जेवढी आहे त्या प्रकारे तुम्ही घेऊन त्याची पेस्ट बनवू शकता. मी ह्या प्रकारे हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवलेली आहे. तुम्ही पण ह्या प्रकारे स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे हवी तशी तुम्ही 1 चमचा 2 चमचे बाळासाठी यूज करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी की जे तुम्ही सेरेलॅकसारखंच अगदी झटपट बनवून देऊ शकता तुमच्या बाळाला आणि तुमच्या बाळाच्या हेल्थसाठी देखील पौष्टिक असणार आहे.
ह्या प्रीमिक्सपासून पेस्ट बनवणं अतिशय सोपं आहे, पण तीही रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी ती रेसिपी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल.
तुम्हाला माझा आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शिवाय माझ्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाइम आलेले असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच बाय बाय.